नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलेलो आहे आज आपलं जुन्नर तालुक्यामध्ये. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ पूर्ण.
राजेंद्र बबन बोर, राहणार हिवरे बुद्रुक, बोरवाडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर हे बघा, आपण शेतकरी बांधवांना गेल्या वर्षी पण माल दिलेला होता आणि त्यांची यूट्यूबवरून आमची ओळख झालेली, कारण की यूट्यूबवर आमचे व्हिडिओ पाहिले आणि गेल्या वर्षी पण त्यांना खत दिलं आणि चालू वर्षी परत त्यांनी ऑर्डर केलेली आहे आणि आज त्यांचा माल पोहोचलेला आहे. तर आपण आत्ता पुढं जातोय आंबेगाव तालुक्यामध्ये, त्याच्यानंतर पठारवाडीला जातोय, निघोजला. तर जवळजवळ 13 एकराचा माल आणलेला होता आणि शेतकरी बांधवांची ऑर्डर होती की आम्हाला 3 एकराला द्या, कोणाचं 5 एकराचा, असं मिळून आम्ही माल आणलेला होता. आणि त्यांनी यूट्यूबवर आमचं चॅनल बघितलं की उन्हाळी कांदे टिकण्यासाठी व उन्हाळी कांदा चांगला निघण्यासाठी, ॲव्हरेज निघण्यासाठी खत दिलेलं होतं. तर आपण आता बघू, आता त्यांना खत दिलेलं आहे आणि या भागामध्ये पण आपण आता त्यांना व्हिजिट देणार आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे कांदे काढून देणार आहेत. तर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता की आमचं यूट्यूब चॅनल बघता त्याच्याबद्दल?
हो, नाही, टिकवण क्षमता चांगली, साईज, कलर. पाठीमागच्या वर्षी मी वापरलं ना, तर आत्ता डिसेंबरपर्यंत माझे कांदे आत्ता मी विकले 10 12.
म्हणजे कांदे टिकायला त्यांना चांगली मदत झाली आणि शेतकरी बांधवांचं जवळजवळ 15 दिवसापासून मला कॉल चालू होते की आमचं खत आणून द्या. पण जवळजवळ आमचं 175 किलोमीटर अंतर येतं येवल्यापासून, त्याच्यामुळे त्यांचं खत वेळेवर माझ्याकडनं पोच झालं नाही गेल्या वर्षी पण आणि चालू वर्षी पण थोडं लेटच झालं.
हो हो.
तरी पण त्यांनी सांगितलं की साहेब, तुम्ही जर इकडे आले तर आम्हाला खत द्या आणि त्यांचं खत आज पोच झालेलं आहे. आणि इथूनच जवळ गणपती बाबाचं मंदिर आहे, ओझरचे गणपती, तर विघ्नहर्ता गणपती.
गणपती हा ओझर. गणपती विघ्नहर.
तर आम्ही आता त्यांचं दर्शन घ्यायला जातोय, कारण की जवळ आल्यामुळे दर्शन घ्यायलाच पाहिजे.
दर्शन घ्या. हो हो, आले रोड.
बरोबर, धन्यवाद.
नमस्कार.